रेल्वेने प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी जाहीर केली आहे. आता ट्रेनमधील आणि स्टेशनवरील जेवणाच्या दरात पारदर्शकता आणत मंत्रालयाने स्टँडर्ड व्हेज मीलसाठी निश्चित दर निश्चित केला आहे आणि यानुसार ट्रेनमध्ये 80 तर स्टेशनवर 70 रुपये व्हेज जेवण उपलब्ध असून दिलं जाणार आहे. आणि यासोबतच रेल्वे मंत्रालयाने मेन्यूची संपूर्ण यादी जाहीर केली आहे आणि ही माहिती अधिकृतपणे सोशल मीडियावरून शेअर करण्यात आली आहे. या नव्या मेन्यूमध्ये भात 150 ग्रॅम, 4 चपात्या, 2 पराठे 100 ग्रॅम, डाळ किंवा सांबार 150 ग्रॅम, भाजी 100 ग्रॅम, दही 80 ग्रॅम, लोणचं 12 ग्रॅम, यासोबतच कॅसरोल, नॅपकिन, डिस्पोजेबल चमचा याचाही समावेश आहे. ट्रेनमधील दरात थोडासा फरक असून येथील सेवा शुल्क एकूण 80 ठेवण्यात आलेली आहे. रेल्वे मंत्रालयाने हे दर निश्चित करून प्रवाशांना अन्नाच्या किमतीबाबत पारदर्शकता मिळावी तसेच प्रवासी फसवणूक टाळावी या हेतूने हे पाऊल उचललं आहे. अनेक वेळा प्रवाशांकडून अन्नासाठी जास्त पैसे वसूल केल्याच्या तक्रारी आल्या. आता अधिकृत दर जाहीर झाल्यामुळे अशा प्रकारांना आळा बसेल अशी अपेक्षा आहे. जर प्रवाशांना अन्नाच्या दराबाबत गैरप्रकार जाणवले तर ते रेल मदत ॲप, रेल्वे हेल्पलाईन 139 किंवा railmadad.in यावर तक्रार नोंदवू शकतात आणि यासाठी मेन्यूची प्रत दाखवणं पुरेसं ठरणार आहे. रेल्वे मंत्रालयाचा मुख्य उद्देश प्रवाशांना दर्जेदार, स्वच्छ, परवडणारे अन्न उपलब्ध करून देणे हाच आहे. हा नवा निर्णय त्या दिशेने एक सकारात्मक पाऊल मानलं जात आहे. आता पाहावं लागेल की देशभरातील कॅटरिंग सेवा आणि विक्रेते या निर्णयाची अंमलबजावणी किती प्रभावीपणे करतात.